मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी आणि जीवा कारमधून हॉस्पिटलमध्ये चाललेले असतात. तर तेव्हा नंदिनी फोनवरती बोलत असते आणि ती मानिनीसोबत बोलत असते आणि तिला म्हणते, हो आई, तुमच्या सवडीने तुम्ही हॉस्पिटलमध्ये या, कारण व्हिजिटिंग आवर्स आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आणि मी आई बाबांना कळवते ना, असं ती बोलत असते. आणि त्यानंतर ती फोन ठेवून देते आणि फोन ठेवून दिल्यानंतर ती जीवाला आई म्हणत होत्या की हॉस्पिटलमध्ये त्या जरा सवडीनेच येणार आहेत, पण त्याच्यावरती बाबांचं सोल्युशन मला थोडं प्रॅक्टिकल वाटलं, ते म्हणाले आहेत की असं ती सांगतच असते. इतक्या जीवाच डिस्चार्ज मिळवू देत त्यांना, शारदाताईंना बघायला आपण घरीच जाऊयात असंच म्हणालेत ना ते, असं सांगून टाकतो. तर तेव्हा नंदिनी अगदी करेक्ट आहे असंच म्हणाले आहेत ते असं सांगते. आणि त्या म्हणत होत्या की पार्थना ऑफिसमध्ये मीटिंग आहेत आणि त्यानंतर काव्या असं म्हणून ती थोडंसं थांबते आणि स्वतःच स्वतःशी काव्या नाही आली, मला कळतच नाही ते असं ती बोलू लागते. तर तेव्हा जीवा, आपण जर सगळेच गेलो ना तर हॉस्पिटलमध्ये गर्दी होईल म्हणून असेल कदाचित असं तो त्याच्यावरती सांगतो. तर तेव्हा नंदिनी, पण आपल्या माणसांची गर्दी होत नाही ना जीवा, असं ती म्हणते. आणि काय चाललेलं आहे तिच्या मनामध्ये मला तर काही कळतच नाही. खरंच यापूर्वी असं हे कधीच झालेलं नाही आणि काव्याच्या बाबतीतली प्रत्येक गोष्ट मला माहिती असायची. तिला कुठं खुपत आहे, कुठं दुखत आहे तिने सांगायच्या अगोदरच मला सगळं काही माहिती असायचं. पण आता ती इतकं काही बोलून दाखवत आहे पण माझ्यापर्यंत काही पोचतच नाही किंवा मला काही कळतच नाही की मी काय करावं. आणि खरं तर या सगळ्यामध्ये काव्याची काही चूक नाही. अचानक तिचं आणि पार्थचं लग्न झालं आणि आता तिची इच्छा नसताना सुद्धा हे नातं तिला निभवावं लागणार आहे आणि या सगळ्यामध्ये मी मात्र काहीच करू शकत नाही असं ती तिच्या मनामधली खंत जीवासमोर व्यक्त करून दाखवते. तर इकडे मित्रांनो आता हॉस्पिटलमधला सीन दाखवलेला आहे आणि इकडे सिस्टर शारदासाठी कोणकोणत्या गोळ्या कोणत्या वेळी घ्यायच्या आहेत ते सगळं धनंजयला समजावून सांगत असते आणि मी आता नाश्ता झाल्यानंतर बी पी चेक करायला येईनच असं ती सांगते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा धनंजय या मिसेस मोहिते आ करा बरं असं म्हणून तिला ते देत असतो. तर तेव्हा शारदा, अहो तुमचं काय चाललेलं आहे हे, मी काय लहान आहे का असं ती बोलू लागते. तर त्यावर धनंजय, अगं शारदा, माणूस आजारी असताना लहान मुलंच असतो ना आणि त्याला काहीसुद्धा खायला दिलं ना तर त्याला नकोच असतं. आणि आजच बघ ना, आज सकाळी मी तुझ्यासाठी नारळ पाणी घेऊन आलो होतो आणि मी हट्ट केला तरीसुद्धा तू प्यायली नाहीस. हे सफरचंद तरी स्वतःच कापलेलं आहे मी, मग हे तरी खा ना असं तो तिला रिक्वेस्ट करू लागतो. तर तेव्हा शारदा, नाही, मला खरंच नको आहे असं म्हणून त्याच्यावरती उत्तर देते आणि किती वाजलेले आहेत असं विचारते. तर तेव्हा धनंजय, कशासाठी नंदिनी काव्या या दोघांची वाट बघत आहेस का तू असं तो नंदिनीला विचारतो आणि नंदिनी येते म्हणाली आहे असं तो सांगतो. तर तेव्हा शारदा थोडी दचकतेच आणि नंदिनीसोबत बोलणं झालं आहे का तुमचं असं ती विचारते. तर तेव्हा धनंजय हो आम्ही फोनवरती बोललेलो आहे असं त्याच्यावरती उत्तर देतो. तर तेव्हा शारदा कशी बोलली ती फोनवरती, म्हणजे नेहमी बोलती तशीच बोलली ना का काही टेन्शन वगैरे किंवा ताण वगैरे होता तिच्या बोलण्यामध्ये असं ती एकदम काळजीपूर्वक विचारत असते. कारण तिला भीती वाटत असते ती गोष्ट म्हणजे काव्याने तिला जे काही सांगितलेलं असतं ना तेच तिने नंदिनीला सांगितलेलं आहे का नाही याची ती पडताळणी करून घेत असते. तर तेव्हा धनंजय, शारदा तू थोडंसं शांत हो, नंदिनी एकदमच नॉर्मल होती, तुझ्या तब्येतीची विचारपूस केली तिने आणि असं म्हणून सांगतच असतो. तर तेव्हा शारदा परत एकदा आणि काय म्हणाली ती असं उत्सुकतेने विचारू लागते. तर तेव्हा धनंजय ती जीवासोबत येते म्हणाली आहे असं तो सांगून टाकतो आणि परत तिच्याकडे बघून त्याला शंका आल्यानंतर शारदा तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीस ना असं तो विचारतो. तर तेव्हा शारदा आपले पाणावलेले डोळे थोडेसे पुसते आणि नाही काही सुद्धा नाही असं सांगते. तर तेव्हा धनंजय, मग तुझे डोळे का भरून आलेले आहेत आणि तुला जर कुठली गोष्ट त्रास देत असेल तर मला निसंकोचपणे तू सांगून टाक असं म्हणतो आणि एकदाची तू मोकळी हो आणि काव्याबद्दल तुला काही सांगायचं आहे का असं तो तिला डायरेक्टच विचारून टाकतो. तर तेव्हा शारदाच्या डोळ्यासमोर परत तो प्रसंग उभा राहतो जेव्हा तिला ते लॉकेट सापडलेलं असतं आणि तिने ते काव्याला विचारलेलं असतं की याचा अर्थ तुमचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे का, आणि त्याच्यावरती काव्यानं सुद्धा उत्तर दिलेलं असतं की हो आमचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे. तर तेव्हा धनंजय शारदाला सांग ना काय आहे तुझ्या मनामध्ये, इतक्या वर्षांचा आपला संसार आहे, काय मनात असेल ना तर तू बोलून टाक माझ्यासमोर असं तो परत परत विचारत असतो. तर तेव्हा बहुतेक शारदा त्याला सर्व काही सांगणारच असते. इतक्यात बाहेरून सिस्टर तिथं येते आणि ब्लड प्रेशर चेक करायचं आहे असं ती म्हणते. तर तेव्हा धनंजय या असं म्हणून सिस्टरला आतमध्ये बोलावून घेतो आणि तिथून उठून बाजूला उभा राहतो. तर तेव्हा सिस्टर शारदाचं ब्लड प्रेशर चेक करू लागते. तर तेव्हा शारदाच्या मनाची घालमेल सुरूच असते आणि ती मनातल्या मनामध्ये जीवाचं आणि काव्याचं एकेकाळी सुरू होतं ना ते यांना कळायला सुद्धा नको आणि हा गुंता वाटत आहे इतका सहज सुटणारा नाही असं ती बोलतच असते. तर तेव्हा धनंजय सिस्टरला बी पी ठीक आहे ना असं विचारतो. तर तेव्हा सिस्टर हो आता बी पी नॉर्मल आहे असं धनंजयला सांगते आणि त्यानंतर ती तिथून निघून बाहेर जाते. तर तेव्हा धनंजय परत शारदाकडे वळतो आणि तिच्याकडे बघू लागतो. तर मित्रांनो इकडे जीवा आणि नंदिनी कारमधून येत असतात. तर तेव्हा ज्यावेळेस जीवा थोडंसं बाजूला बघतो तर तेव्हा त्याला एक कपल बाईकवरून जाताना दिसतं आणि तेव्हा त्याच्या जुन्या आठवणी ताज्या होतात की ज्यावेळेस तो आणि काव्या असेच बाईकवरून फिरत असतात, तर तेव्हा जीवाने तिला विचारलेलं असतं की तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तर तेव्हा काव्या त्याला म्हणालेली असते की ऑब्व्हियसली जीवापेक्षा जास्त आहे असं तिने सांगितलेलं असतं. आणि ते दोघे मस्त मजा करत बाईकवरून फिरत असतात. तो क्षण त्याला आठवत असतो आणि तो त्या विचारातच हरवून गेलेला असतो. तर मित्रांनो, इथे एक विचित्रच प्रसंग घडतो की तो काव्याच्या विचारात हरवून गेलेला असतो आणि अचानकपणे समोरून एक बाईकवाला जोराने हॉर्न वाजवत येतो आणि त्यावेळेस जीवाचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि जीवासुद्धा एकदम ब्रेक मारतो, पण थोडंसं का होईना धक्का लागून तो बाईकवाला खाली पडतो आणि परत उठून काय रे कुठं लक्ष आहे तुझं असं ओरडत समोर येतो आणि गाडीवरती हात आपटत लवकर बाहेर ये असं ओरडू लागतो. तर तेव्हा जीवासुद्धा रागारागाने गाडीमधून खाली उतरतो आणि तुझ्या तर असं म्हणत गाडीवर काय मारत आहेस, तोंडाने बोल ना असं ओरडत त्याच्या अंगावरतीच जातो. तर तेव्हा तो माणूस तुझ्या गाडीला टच केला तर तुला एवढा त्रास झाला का आणि माझ्या गाडीला ठोकलंस ना त्याचं काय असं म्हणतो. तर तेव्हा जीवा हे मी मुद्दामून केलेलं नाही, मागं लक्ष गेलं म्हणून हे सगळं झालेलं आहे असं ओरडूनच सांगत असतो. तर तेव्हा तो माणूस मागे बघत होतोस म्हणजे काय, तू काय रिव्हर्स गाडी चालवतो का असं त्याला ओरडू लागतो आणि का डिग्गीमध्ये बसून गाडी चालवतोस का असं त्याला बोलू लागतो. तर तेव्हा जीवा माझी नजर हटली म्हणजे काय तुझं लक्ष नव्हतं का असं त्याला परत बोलतो. तर तेव्हा तो माणूस तुझी नजर हटली आहे ना, आता माझं डोकं हटलं आहे समजलं काय असं म्हणतो. तर तेव्हा जीवा नीट बोलायचं, लक्षात आलं का मी हॉस्पिटलमध्ये चालवलो आहे म्हणून, नाही तर आणि तुझं जे काही नुकसान झालेलं आहे ना ते मला सांग, मी भरून देतो असं बोलतो. तर तेव्हा तो माणूस तू काय भरून देणार, भिकारी समजतोस काय मला, का मोठ्या बापाची अवलाद आहेस असं त्याला म्हणतो. तर तेव्हा जीवा त्याच्यावरती जोराने ओरडतो आणि शिस्तीत बोलायचं असं म्हणून त्याला बोटच करतो. तर तेव्हा तो माणूस चक्क जीवाची कॉलरच पकडतो आणि ते दोघे भांडू लागतात. तर तेव्हा तो माणूस तू काय करणार आहेस, माझा बाबा ए सी पी आहे असं म्हणू लागतो आणि ते दोघे चांगलेच भांडू लागतात. तर तेव्हा मात्र मित्रांनो अखेर नंदिनी खाली उतरून येते आणि सोडा असं त्या दोघांच्यावरती ओरडते आणि त्या माणसाला दादा तुम्ही हे काय करत आहे असं म्हणून त्या दोघांच्या मध्ये येते आणि त्याला तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही लागलं तर नाही ना असं विचारते आणि हे पाणी घ्या ना असं म्हणून त्याला पाणी देऊ लागते. तर तेव्हा जीवा नंदिनीकडे आश्चर्यानेच बघू लागतो. तर तेव्हा नंदिनी हे पाणी घ्या ना असं ओरडून ओरडून घसा कोरडा झालेला आहे ना तुमचा असं त्याला म्हणू लागते. तर तेव्हा जीवा नंदिनी असं म्हणून तिला थांबवत असतो. तर नंदिनी तुम्ही शांत बसा हो असं जीवाला म्हणते. तर तेव्हा चक्क तो माणूस नंदिनीच्या हातामधून बाटली घेऊन पाणी पिऊ लागतो आणि जीवा थक्क होऊन त्याच्याकडे एकदा आणि नंदिनीकडे एकदा बघत असतो.
तर तेव्हा नंदिनी जीवाला तुम्हाला काही कळतं का नाही, तुम्ही जरा शांत बसा ना असं म्हणते आणि त्याच्या हातामधून पाण्याची बाटली घेऊन जीवाला तुम्ही थोडंसं पाणी प्या आणि तुम्हीसुद्धा शांत व्हा असं म्हणते. आणि त्या माणसाला बघितलं का, मी नेहमी यांना म्हणत असते भांडण करून काहीसुद्धा होणार नाही आणि तुम्हीच मला सांगा भांडण करून काही होणार आहे का असं त्याला विचारते. तर तेव्हा तो माणूस नाही असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी मग मी सुद्धा तेच म्हणत होते, हे आपण असं भांडण करणार मग पोलीस येणार, पोलीस केस होणार, तुम्हाला आम्हाला पंधरा वेळा पोलीस स्टेशनला चकरा मारायला लागणार, कशाला बरं दिसतं का ते असं विचारते. तर तेव्हा तो माणूस नाही असं म्हणतो. तर हे सर्व बघत असताना जीवा मात्र खूपच थक्क झालेला असतो. तर नंदिनी पुढं म्हणते आणि आम्ही मान्य करतो की चूक आमचीच झालेली आहे, तुमच्या गाडीचं जे काही नुकसान झालेलं आहे ना दादा, त्याची ती नुकसान भरपाईसुद्धा आम्ही तुम्हाला देऊ असं म्हणून पर्समधून पैसे काढून त्याच्यासमोर धरते. तर तेव्हा तो माणूस नको असं बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी नाही नाही तुम्ही आता तर नाही म्हणूच शकत नाही असं बोलते. तर तेव्हा तो माणूस खरंच नको आहे असं म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी काही ऐकतच नाही आणि असं का करत आहे दादा, तुम्ही इतकी प्रेमाने गाडी घेतली आहे आणि आता आम्ही त्याची किंमत नाही करू शकत, पण नुकसान भरपाई तर देऊच शकतो ना असं ती बोलू लागते. तर तेव्हा तो माणूस खरंच नको ताई असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी अजूनसुद्धा ऐकतच नाही आणि तुम्ही ताई म्हणत आहे ना आणि पैसेसुद्धा नको म्हणत आहे आणि आता तुम्ही मला बहीण मानलं आहे ना, मग बहिणीची ओवाळणी म्हणून समजून घ्या असं ती म्हणू लागते. तर तेव्हा तो माणूस चक्क नंदिनीच्या हातामधून पैसेसुद्धा घेतो. तर तेव्हा ते सर्व बघत असताना जीवाचे डोळे मात्र मोठेच झालेले असतात. तर तेव्हा तो माणूस नंदिनीला ताई तुम्ही म्हणताय ना म्हणून मी हे पैसे घेत आहे असं बोलतो आणि जरा दाजींना समजवा, जरा गाडी नीट चालवायला सांगा असं जीवाकडे बघून बोलतो. तर तेव्हा जीवा परत थोडासा रागाला येऊन पुढे येतच असतो. तर नंदिनी त्याच्या आडवा हात धरते आणि त्या माणसाला हो मी सांगते ना त्यांना, तुम्ही या आणि सावकाश या असं त्याला म्हणू लागते. तर तेव्हा तो माणूस आपली बाईक उचलतो आणि हेल्मेट घालतच असतो. तर तेव्हा नंदिनी आणि भाऊबीजेला घरी या जेवायला असं ती सांगते. तर तेव्हा तो माणूस थोडंसं हसतो आणि तिथून चक्क निघून जातो. तर तेव्हा नंदिनी सुटकेचा श्वास सोडते. तर तेव्हा मित्रांनो जीवा मात्र नंदिनीची माफी मागतो आणि मगाशी माझं लक्ष नव्हतं, नेक्स्ट टाइम मी काळजी घेईन असं तिला सांगू लागतो. तर तेव्हा नंदिनी प्रत्येक वेळी रागाला येऊन रागानेच उत्तर दिलं पाहिजे असं काहीसुद्धा नाही ना जीवा असं ती बोलते. आणि मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा खूप त्रास होत आहे या सगळ्याचा, अगदी काव्यासारखाच, आणि म्हणूनच झाला ना ॲक्सिडेंट असं ती विचारते. तर तेव्हा जीवा त्या विषयावरती बोलणं टाळतो आणि आपण निघूयात, हॉस्पिटलला जायला उशीर होत आहे ना असं तो तिला म्हणतो आणि पाण्याची बाटली तिच्या हातामध्ये देऊन जाऊन कारमध्ये बसतो. तर तेव्हा नंदिनीसुद्धा कारमध्ये जाऊन बसते आणि त्यानंतर ते दोघे हॉस्पिटलकडे जायला परत निघतात.
तर मित्रांनो, इकडे हॉस्पिटलमध्ये अजूनसुद्धा धनंजयच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळालेलं नसतं आणि त्या सिस्टर बाहेर गेल्यानंतर धनंजय शारदाला तू काय सांगणार होतीस असं विचारतो. तर तेव्हा मात्र शारदा विचार केल्याप्रमाणेच धनंजयला उत्तर देते आणि कुठं काही सुद्धा नाही, मी काय सांगणार नव्हते ना असं ती बोलते. तर तेव्हा धनंजय, असं का करत आहेस तू, मी नाही का तुला म्हणालो की तुझ्या मनामधलं मला सांग आणि तू मला सांगणारच होतीस, तेवढ्यात नर्स आल्या म्हणून तू बोलणं टाळलं होतंस ना, आता तू मला सांग ना असं तो बोलतच असतो. इतक्यात मित्रांनो नंदिनी दरवाजामध्ये आलेली असते. तर तेव्हा शारदा नंदिनी ये ना असं तिला म्हणते. तर तेव्हा परत त्या दोघांच्या मधलं बोलणं अपुरंच राहतं. तर तेव्हा नंदिनी शारदाजवळ येते आणि कशी आहेस, बरी आहेस ना, बरं वाटत आहे ना तुला असं ती विचारते. तर त्यावरती धनंजय हो आता ती बरी आहे, हळूहळू रिकवर होत आहे असं सांगतो आणि थोडं सफरचंद खायला देतो तो, तर तिने खाल्लेलं नाही असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी, अगं आई काहीतरी खात जा ना, लहानपणी कसं सांगायचीस तू आम्हाला, काहीतरी खात जा, तब्येत कशी सुधारणार तुझी, काही खाल्लंच नाहीस ना तर ताकद कशी येणार आहे, लवकर बरं व्हायचं आहे का नाही तुला, मग आता तू सुद्धा खात जा असं ती सांगू लागते. तर तेव्हा जीवासुद्धा तुम्हाला लवकरच बरं वाटेल असं शारदाला म्हणतो. तर तेव्हा शारदा तुम्ही म्हणाला आहे ना, मग आता मला नक्कीच बरं वाटेल असं त्याच्यावरती उत्तर देते आणि नंदिनीला काव्या आली नाही का असं विचारते. तर तेव्हा सर्वजणच थोडं शांत होतात. तर नंदिनी काव्याला थोडं बरं नाही ना असं सांगते. तर तेव्हा शारदा काय झालेलं आहे तिला असं विचारते. तर तेव्हा जीवा बोलू लागतो आणि तुम्ही नका सगळ्यांची काळजी करू, आता तुम्ही स्वतःची काळजी घ्या असं सांगतो. आणि मला डॉक्टर बाहेर म्हणाले आहेत की पुढच्या दोन दिवसांच्या मध्येच तुम्हाला डिस्चार्ज देतील. तर तेव्हा नंदिनी हो ते बरोबर बोलत आहेत, आता तू कसलीच काळजी करू नकोस, आता तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि कसला सुद्धा स्ट्रेस घेऊ नकोस, कळालं आहे ना तुला असं ती सांगू लागते. तर तेव्हा धनंजय कसला सुद्धा आणि कुणाचा सुद्धा नाही आणि सकाळपासून मी तिला हेच सांगत आहे आणि शारदा आहे की ती तुझी आणि काव्याचीच काळजी करत बसलेली आहे असं तो अखेर सांगून टाकतो. तर तेव्हा नंदिनी आम्ही दोघी ठीक आहोत, तू काहीच काळजी करू नकोस आमची असं ती शारदाला सांगते. तर तेव्हा शारदा नंदिनीला तू शहाणी आहेस, मला तुझी नाही तर काव्याची खूप काळजी वाटत आहे असं ती अखेर नंदिनीला सांगते. इतक्यात सिस्टर परत येते आणि धनंजयला ही काही औषधं आहेत ती आणायची आहेत असं सांगून प्रिस्क्रिप्शन धनंजयच्या हातात देऊन तिथून निघून जाते. तर तेव्हा ते बघितल्यानंतर जीवा इकडं द्या मी घेऊन येतो ना असं बोलत असतो. तर तेव्हा धनंजय नाही तुम्ही दोघे इथंच थांबा मी घेऊन येतो ना असं म्हणून बाहेर निघून जातो. तर तेव्हा जीवा ठीक आहे असं म्हणून तिथेच थांबतो. तर त्यानंतर नंदिनी शारदाला ज्यूस द्यायचा प्रयत्न करू लागते आणि तेव्हा शारदा नाही म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी तिला काहीसुद्धा करून ज्यूस पाजूच लागते. तर ते सर्व जीवा बघत असतो आणि तेव्हा त्याला नंदिनीचं खूपच कौतुक वाटत असतं तर त्यानंतर नंदिनी शारदाला झोपायला लावते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरू लागते आणि ते सर्व जीवा बघून खूपच प्राऊड फील करत असतो. तर इतक्यात परत धनंजय औषधं घेऊन तिथं येतो आणि त्याच्या मागे सिस्टरसुद्धा येते आणि औषधं आणली आहेत का असं म्हणून औषधं आपल्या हातामध्ये घेते आणि जीवा नंदिनीला सॉरी, व्हिजिटिंग आवर्स संपलेले आहेत असं सांगते आणि बाहेर निघून जाते. तर तेव्हा धनंजय त्या दोघांना तुम्ही दोघं आलात खूप बरं वाटलं आम्हाला असं म्हणतो आणि तुम्ही काळजी नका करू, मी इथं आहे, उशीर झालेला आहे, आता तुम्ही जा असं तो सांगतो. तर तेव्हा नंदिनी शारदाला आई सॉरी, मला आता निघावं लागल, पण तू तुझी काळजी घेशील, उद्या परत येईन मी तुला भेटायला असं ती सांगते आणि धनंजयला बाबा येते मी असं बोलते. तर तेव्हा जीवासुद्धा धनंजयला काही लागलं तर नक्कीच सांगा असं म्हणतो आणि ते दोघेसुद्धा तिथून निघून जातात. तर मित्रांनो, शारदा अजूनसुद्धा काळजीतच असते आणि ती काव्याचाच विचार करत असते. तर त्यानंतर इकडे त्यांनी पार्थवरती फोकस केलेला आहे आणि पार्थ एकटाच ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तेव्हा तो काव्याचाच विचार करत बसलेला असतो. ज्यावेळेस त्याला काव्या म्हणालेली असते की माझा विचार करायचा आहे का तुम्हाला आणि कुठल्या हक्काने कोण लागते मी तुमची असं ती बोललेली असते, त्या गोष्टींचा पार्थला खूपच त्रास होत असतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याचं आणि नंदिनीचं बोलणे झालेलं असतं तो क्षणसुद्धा त्याला आठवत असतो. तेव्हा नंदिनी त्याला म्हणालेली असते की ज्याची सुरेख वेणी झाली असती त्यामध्ये दोन धागे आणखीन आलेले आहेत आणि सगळा गुंताच झालेला आहे असं तो विचार करतच असतो. इतक्यात एक जण आतमध्ये येऊ का असं पार्थला विचारतो. तर तेव्हा पार्थ त्याच्याकडे न बघताच त्याला आत यायला सांगतो. तर तेव्हा तो सर हे मेटा कन्स्ट्रक्शनचं डिझाईन आहे असं सांगतो. तर तेव्हा पार्थ ठेवा इथं मी बघतो नंतर असं त्याला त्याच्याकडे न बघताच सांगतो. तर तेव्हा तो सर गेले तीन दिवस आपण ही मीटिंग पुढे ढकलत आहे आणि आज डेडलाईन आहे ना असं सांगतो. तर तेव्हा पार्थ ती फाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि ती फाईल तपासू लागतो. तर तेव्हा त्या फाईलमधली कागदपत्र तपासत असताना एक डिझाईन तो हातामध्ये घेतो आणि त्याच्यावरती ओरडत त्याला हे डिझाईन म्हणतात का आणि हे असलं घाणेरडं डिझाईन हे क्लायंटला दाखवू का मी असं त्याला विचारू लागतो. तर तेव्हा तो सॉरी सर पण तुम्ही असंच डिझाईन बनवायला सांगितलेलं होतं असं सांगतो. तर तेव्हा पार्थ उठून उभाच राहतो आणि त्याच्यावरती चिडत मी काय सांगितलेलं आहे ना हे माझ्या चांगलंच लक्षात आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं काय आहे आणि तुम्ही हे मला काय आणून दिलेलं आहे आणि जर तुम्हाला काही असलंच घाणेरडं काम करायचं असेल ना तर हे डिझाईन घ्या आणि दुसरीकडे जाऊन काम करा, माझ्या इथं काम करायची काहीही गरज नाही असं त्याच्यावरती ओरडू लागतो आणि तो बहुतेक काव्याचा राग त्याच्यावरती काढू लागतो आणि तो पुढे म्हणतो तुमची इच्छा नाही का इथं काम करायची, मी तुम्हाला जबरदस्ती केलेली नाही आणि मी कोणावरच जबरदस्ती करत नाही, कळालं का असं म्हणून ती फाईल चक्क फेकूनच देतो. तर जेव्हा ती फाईल फेकून देतो तर ती जाऊन दरवाजामध्ये पडते आणि चक्क तिकडून युगा दरवाजामध्ये आलेला असतो आणि त्यावेळेस ती फाईल तो स्वतः उचलतो आणि त्याच्या हातामध्ये देतो आणि त्याला जायला सांगतो. तर तेव्हा तो माणूस तिथून निघून जातो. तर त्यानंतर युगा पार्थजवळ येतो आणि दादा तुला काय झालेलं आहे, ठीक आहेस ना तू, असं त्याला विचारतो. तर तेव्हा पार्थ तू कशासाठी आलेला आहेस, किती पैसे हवे आहेत तुला, असं त्याला एका क्षणात विचारतो. तर तेव्हा युगा थोडासा चिडतो आणि अरे काय मी सारखं पैशासाठीच येतो का, बोलायला आलेलो आहे मी तुझ्यासोबत, असं त्याला सांगतो. आणि तुला मोकळीक हवी असेल ना तर मी इथून जातो असं म्हणून चाललेलाच असतो. तर तेव्हा पार्थ त्याला थांबवतो आणि थोडं ऐक माझं असं म्हणून त्याची माफी मागतो आणि मी थोडा डिस्टर्ब आहे असं तो त्याला सांगतो. तर तेव्हा युगा अरे दादा मला ते दिसत आहे म्हणून तर आलेलो आहे ना मी, आणि लग्न झाल्यापासून घरामध्ये बरंच काही घडलेलं आहे आणि त्याच्यावरती मला तुझ्याशी काहीच बोलता आलेलं नाही असं तो सांगत असतो. तर तेव्हा पार्थ आणि काहीच बोलायची काहीच गरजसुद्धा नाही असं त्याला बोलतो, कारण घरामध्ये जे लोक आहेत ना ते बोलतच आहेत, मग आता तू स्टार्ट करू नकोस असं त्याला म्हणतो. तर तेव्हा युगा अरे दादा पण मी तर नॉर्मलच बोलायला आलेलो आहे ना तुझ्याबरोबर, तू काय एवढा रागराग करत आहेस, आणि तुला आणि जीवा दादाला वाटत असेल की मला काही कळत नाही, मी लहान आहे, पण मला तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे ना हे कळत आहे आणि तुमच्या मनामध्ये किती दुःख आहे ना ते मला कळत आहे असं तो सांगायचा प्रयत्न करत असतो. आणि मी म्हणालो ना की तुम्ही दोघंसुद्धा खूप ब्रेव आणि स्ट्रॉंग आहात. तर त्यावर पार्थ युग तू जास्त विचार करू नकोस आणि अभ्यासाकडे लक्ष दे असं सांगून आपलं काम करण्यासाठी सुरुवात करत असतो. तर तेव्हा युगा तू माझ्या बोलण्याकडे लक्ष दे ना, का इग्नोर करत आहेस मला? अरे दादा आपल्या घरामध्ये चार वेगवेगळ्या स्वभावाची माणसं आहेत आणि ते रिॲक्टसुद्धा वेगवेगळ्या प्रकारेच होतात. आणि आता तू काव्याचंच बघ, ती फटकळ स्वभावाची आहे, तिच्या मनामध्ये जे येईल ना ते ती बोलून टाकते. आणि जीवा दादा कमी बोलतो पण जेव्हा सुद्धा बोलतो ना तेव्हा ते हर्ट होण्यासारखंच बोलतो. मग आता राहिला विषय तुझा आणि नंदिनी वहिनीचा, आणि नंदिनी वहिनीने हे तर लग्न मान्यच केलेलं आहे त्यामुळे ती शांत आहे, पण दादा या सगळ्यामध्ये तू शांत नाहीस, मला कळत आहे की तुझ्या मनामध्ये किती दुःख आहे आणि तू काय सहन करत आहेस ना हे मला समजत सुद्धा आहे असं म्हणून त्याला थोडासा धीर द्यायचा प्रयत्न करू लागतो. आणि तेव्हा पार्थसुद्धा थोडा शांत झालेला असतो. तर मित्रांनो इकडे आता शारदा हॉस्पिटलमध्ये एकटीच असते आणि तेव्हा तिला काव्याचा फोन येतो. तर तेव्हा फोन उचलल्यानंतर इकडून काव्या आपले डोळे पुसते आणि फोनवरती आई तू एकटीच आहेस ना, तुझ्या आजूबाजूला कोणी नाही ना असं ती विचारते. तर तेव्हा शारदा नाही मी एकटीच आहे, तुझे बाबा बाहेर गेलेले आहेत आणि नंदिनी जीवा इतक्यातच गेलेले आहेत, पण बाळा तू का भेटायला आली नाहीस असं तिला प्रश्न करते. तर तेव्हा काव्या मी कुठल्या तोंडाने तुला भेटायला येऊ, कारण आज माझ्यामुळेच तुझी ही अशी अवस्था झालेली आहे, मग कशी फेस करणार आहे मी तुला, असं ती बोलू लागते. पण ते सगळं जाऊ देत, तू कशी आहेस, आता बरं वाटत आहे का तुला, असं ती शारदाला विचारू लागते. तर तेव्हा शारदा, हो मी कालच्यापेक्षा बरी आहे असं तिला सांगते. तर तेव्हा काव्या, अगं आई मी तुला एक विचारू का, तुम्ही आया मुलांच्या आयुष्यामध्ये एवढं इन्व्हॉल्व का असता आणि म्हणजे आपल्या मुलांना काहीसुद्धा त्रास झाला ना तर स्वतःला इतका त्रास का करून घेता तुम्ही, आणि किती त्रास करून घेतला आहे स्वतःला तू, असं ती रडत रडतच विचारत असते. आणि खरंच आई, काल जे काही झालं ना त्याच्यासाठी खरंच सॉरी असं ती म्हणू लागते. त्यावर तिची आई, तुझी चूक नाही ग बाळा, वेळ चुकली आहे सगळ्याची, आणि घरी गेल्यानंतर काय झालं, कोणाशी बोलली आहेस का या विषयावरती, असं ती प्रश्न करते. तर तेव्हा काव्या, कोणाशी म्हणजे ताईसोबत का, मी तिच्यासोबत काहीच बोले नाही, पण आई तू आता या सगळ्याचा विचार करू नकोस, तू आता तुझी काळजी घे, तुला अजूनसुद्धा आता काही त्रास होणार नाही या काव्याकडून, आणि तुला त्रास होईल असं मी आता काहीसुद्धा वागणार नाही, फक्त तू लवकर बरी हो, बाकी तू काहीसुद्धा विचार करू नकोस, तू फक्त तुझी काळजी घे, असं ती तिच्या आईला सांगत असते. तर तेव्हा शारदा, तू पण तुझी काळजी घे शहाणी माझी बाळ, असं तिला म्हणते. तर तेव्हा काव्या, येईनच मी लवकर तुला भेटायला, असं म्हणून ती अखेर फोन ठेवून देते. तर फोन ठेवून दिल्यानंतर काव्या स्वतःशी बोलू लागते आणि आई मी तुला सांगितलेलं तर आहे, पण या अशा कोंडवाऱ्यात मी कशी काय जगणार आहे असं तिला प्रश्न पडलेला असतो आणि ती त्याच विचारात असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनी पार्थची समजूत काढायसाठी आलेली असते आणि ती त्याला सांगत असते की काव्या थोडी वेगळी आहे आणि जोपर्यंत ती तुला नवरा मानत राहील ना तोपर्यंत ती तुझ्यापासून लांब पडत राहणार आणि तू तिचा मित्र हो, तुमच्यामध्ये मैत्री व्हायला हवी आहे आणि तिला एका मित्राची गरज आहे असं ती पार्थला सांगून ती पार्थला पुढे जाण्यासाठी एक चांगला पर्याय सुचवते. तर दुसरीकडे मित्रांनो, नंदिनी जेव्हा कपाट उघडते आणि तेव्हा कपडे ठेवत असते तर तेव्हा तिला काव्याने आणि जीवाने त्या दोघांचा एकत्र हात धरलेला मोल्ड तयार केलेला असतो तिला दिसतो. तर तेव्हा नंदिनी तो मोल्ड आपल्या हातामध्ये घेते आणि हा तर एक मुला मुलीने एकत्र हात धरलेला मोल्ड आहे आणि कुणाचा असेल हा असं ती त्याच्याकडे बघून विचार करू लागते. आणि त्याच्या शेजारी असलेलं जे आणि के असं एका बदामात लिहिलेलं छान अशी फ्रेम त्याला दिसते आणि ती सुद्धा तिला सापडते आणि तेव्हा ती फ्रेम बघितल्यानंतर तिला जीवा हे नाव सुचतं आणि के याच्याबद्दल ती विचार करू लागते. तर मित्रांनो, आता नंदिनी के याचा अर्थ काव्या असं लावणार का हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळेलच. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.